अंबरनाथमधून एक हृदयद्रावक घटना समोर आली आहे. कानात हेडफोन लावून रेल्वेचं रूळ ओलांडताना एका महिलेचा जागीच मृत्यू झाला. या दरम्यान या महिलेला वाचवण्यासाठी गेलेल्या सहकारी तरुणाचाही या घटनेत मृत्यू झाला आहे. चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर एम एम मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. ही धक्कादायक घटना अंबरनाथच्या मोरिवली गावाजवळ घडली असून परिसरात खळबळ उडाली आहे. ही दुर्दैवी घटना अंबरनाथच्या मोरिवली गावाजवळ रविवारी सायंकाळी घडली. वैशाली सुनील धोत्रे वयवर्ष पंचेचाळीस आणि आतिश रमेश आंबेकर वयवर्ष एकोणतीस हे दोघं अंबरनाथ एम I D सीतील एका खासगी कंपनीत काम करत होते. काम संपवून घरी जात असताना आतिश वैशाली यांना सोडायला मोरिवली गावाजवळ गेला. यावेळी वैशाली या कानात हेडफोन लावून आणि फोनवर बोलत रेल्वे रुळावरून रूळ ओलांडत होत्या. तेवढ्यात समोरून रेल्वे आली. आतिश आणि तिथं उपस्थित असलेल्या लोकांनी आवाज देऊन सतर्क करण्याचा प्रयत्न केला, पण वैशाली यांचं लक्ष नव्हतं. आतिश त्यांना वाचवण्यासाठी धावत गेला, मात्र तोपर्यंत उशीर झाला. रेल्वेच्या धडकेत दोघांचाही दुर्दैवी मृत्यू झाला. आतिश त्यांच्या कुटुंबाचा आधार होता. त्याच्या दोन्ही बहिणींचं लग्न झालं होतं. आई वडील वयोवृद्ध आहेत, तर दुसरीकडे वैशाली यांचा मुलगा बावीस वर्षाचा असून एक मुलगी आहे. त्यांचे पती रिक्षा चालक आहेत. यंदा मुलीचं लग्न लावण्याच्या तयारीत असतानाच हा आघात कुटुंबावर कोसळला. या घटनेनंतर स्थानिकांमध्ये संतापाची लाट आहे. मोरिवली गाव ते केबी बी केबिन रोड दरम्यान एका पादचारी पूल किंवा उड्डाण पूल उभारण्याची मागणी वर्षानुवर्ष होतीये, मात्र रेल्वे प्रशासन डोळे झाकून बसल्याचा आरोप नागरिक करत आहेत. दरम्यान या घटनेनंतर त्यांच्या कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळलाय.